Pachora तालुक्यातील माहेजी देवीचा यात्रोत्सव दिनांक तेरा जानेवारी पौष पौर्णिमेच्या शुभमुहूर्तापासून सुरू होण्याची परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. दिनांक तेरा जानेवारीपासून या यात्रोत्सवाला मोठ्या उत्साहाने सुरुवात होत आहे. या निमित्ताची जय्यत तयारी मंदिर परिसरात आज दिनांक बारा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता मोठ्या उत्साहात सुरू होती. गिरणा नदीच्या काठावर वसलेले पाचोरा तालुक्यातील माहिजी देवी तीर्थक्षेत्र हे पाचोरा तालुक्यातील नांद्र्यापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. माहिजी देवीचा यात्रोत्सव हा खानदेशातील सर्व यात्रोत्सवात प्रसिद्ध यात्रोत्सव आहे. ब्रिटिश काळापासून सुरू झालेल्या या यात्रोत्सव पंधरा दिवस चालतो. या माहिजी देवी तीर्थक्षेत्र विकास निधीतून नवीन मंदिर, भव्य दिव्य सभामंडप, पाण्याची टाकी, कॉन्क्रिटीकरण, कळसारोहण कार्यक्रम असे विविध प्रकारचे काम तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमातून करण्यात आले आहे. या यात्रोत्सवात पूजेची, प्रसादाची दुकाने, जीवनावश्यक वस्तूंची मोठी मोठी दुकाने, त्यात भांडी, खेळणी, हॉटेल, रसवंती, पाळणे, संसारोपयोगी वस्तू, फोटो स्टुडिओ, लोकनाट्य तमाशा मंडळ अशी विविध असलेल्या यात्रेत भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. बैलगाडी व ट्रॅक्टर मोटरसायकलवरून भाविक मोठ्या प्रमाणात यात्रोत्सवात दाखल होतात. या यात्रोत्सवाला पाचोरा पोलीस बंदोबस्त ठेवतात. पाचोरा व एरंडोल आगारातून जादा बसेसची व्यवस्था केली जाते. यात्रोत्सवादरम्यान ग्रामपंचायत माहिजी मार्फत यात्रेची सर्व व्यवस्था केली जाते. मोठ्या उत्साहात हा यात्रा उत्सव पार पडतो. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.